INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या अंकलेश्वर ब्रहानपूर महामार्गावर भीषण अपघात. एका ट्रक चालकाने दुचाकीवर जाणाऱ्या दोघा तरुणांना चिरडले. अपघातात दोघा तरुणांचा जागीच मृत्यू. घटनास्थळी नातेवाईकांचा आक्रोश. घटनास्थळी नातेवाईकांचा रास्ता रोको. नातेवाईकांच्या रास्ता रोकोमुळे 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा. ट्रक चालकाला जोपर्यंत पोलीस अटक करत नाही तोपर्यंत रास्ता रोको मागे घेणार नसल्याची नातेवाईकांची भूमिका. गेल्या 2 दिवसांपूर्वी याच भागात एका भरधाव ट्रकने रिक्षाला दिली होती धडक. त्यात एक जणाचा मृत्यू झाला होता तर 6 जण गंभीर जखमी झाले होते. या भागात वारंवार अपघात होत असून अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. भरधाव वेगाने अवजड वाहनं चालवणाऱ्यांवर कारवाई केली जात नसल्याने नागरिक प्रचंड आक्रमक.
चलो ट्रैफिक को हटाओ, चलो चलो चालू करो गाड़ी, चलो चल भाई अंदर चल, बोला चलो कोई नहीं, ट्रैफिक हटाओ।